एक रंग उधळे नभी हिरवाईल्याले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाचे गुपित उकलण्या मॉन्सून संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon,
मान्सूनचे विविध रंग रहस्य उलगडणारी web series.
colours of monsoon.
Bhavtal प्रस्तुत colours of monsoon.
Hello friends, भवतालच्या colours of monsoon या सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी abhijeet ghorpade. मॉन्सूनचे रंगढंग शोधणारी आणि त्याची अनेक गुपितं उलगडून दाखवणारी मालिका खास तुमच्यासाठी. मान्सून किंवा भारतातला पाऊस म्हटलं की त्याचं वर्णन लहरी असं केलं जातं, कारण मान्सून हा आपल्या मर्जीप्रमाणे वागतो आणि आपल्याला त्याच्या लहरीवर अवलंबून राहावं लागतं. जेव्हा पाऊस चांगला पडतो तेव्हा सगळं ठीकठाक असतं, पण तो सरासरीपेक्षा खूप कमी पडतो किंवा सरासरीपेक्षा खूप जास्त पडतो तेव्हा मात्र आपल्याला त्याचा त्रास सहन करायला लागतो. पण खरंच मान्सून हा लहरी आहे का हे ठरवण्याची आता वेळ आली आहे. आजच्या भागात आपण याचाच शोध घेणार आहोत. चला तर मग, तुम्हाला माहिती आहे भारतात मान्सूनच्या काळात किती पाऊस पडतो ते? हा आकडा आहे आठशे ऐंशी मिलीमीटर, म्हणजेच चौतीस ते पस्तीस इंच. याचा अर्थ असा की भारतात जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या काळात आठशे ऐंशी मिलीमीटर इतका पाऊस पडतो. अर्थात दरवर्षी इतकाच पाऊस पडेल असं अजिबात नाही. कधी तो सरासरीपेक्षा जास्त पडतो तर कधी तो त्याच्यापेक्षा कमी. आणि याच्यातूनच काढलेला हा आठशे ऐंशी मिलीमीटरचा सरासरी आकडा.
मान्सूनच्या काळातल्या पावसाची जवळजवळ दीडशे ते पावणे दोन वर्षांची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध आहे. ती आकडेवारी असं सांगते की भारतात काही वर्षी दुष्काळ पडलेत तर काही वर्षी अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे. तरीसुद्धा त्यातली एक महत्त्वाची बाब म्हणजे या कुठल्याही वर्षामध्ये सरासरीच्या सत्तर टक्के ते एकशे वीस टक्के पाऊस आपल्याकडे पडलाच आहे. भारतातला सर्वात भीषण दुष्काळ म्हणजे अठराशे सत्याहत्तर सालचा. त्या वर्षी पावसाची आकडेवारी होती सरासरीच्या एकाहत्तर टक्के. मागच्या शतकाबद्दल बोलायचं झालं तर एकोणीसशे बहात्तर साली आपण असाच एक भीषण दुष्काळ अनुभवला. त्या वर्षी भारतात सरासरीच्या चौऱ्याहत्तर टक्के पाऊस पडला. या उलट एकोणीसशे एकसष्ट हे साल भारतासाठी सर्वाधिक पावसाचं होतं. त्या वर्षी सरासरीच्या जवळजवळ एकशे वीस टक्के पाऊस पडलाय. यावरून असंच दिसतं की भारतामध्ये कितीही पाऊस कमी जास्त झाला तरीसुद्धा तो सरासरीच्या सत्तर टक्के ते एकशे वीस टक्के याच्या दरम्यानच असतो. यावरनं तुम्हीच सांगा की मान्सूनला आपण भरवशाचं म्हणायचं का बेभरवशाचं? मान्सून आपल्याला पाऊस देत असला तरीसुद्धा तो आपल्या नियोजनाची कसोटी पाहतो हे मात्र निश्चित. आणि आपल्याला हवा तेवढा पाऊस द्यायला तो बांधीलही नाही. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जर माणसाला हवं तेवढं सगळं मिळालं तर तो हातपाय कधी हलवणार? म्हणूनच आपली परीक्षा पाहण्यासाठीच हे पावसातले चढउतार असतील का याचाही जरा विचार करा. आता एक प्रश्न, भारतात येणारी बहुतांश चक्रीवादळं कोणत्या समुद्रात निर्माण होतात आणि ते आपल्याकडे कोणत्या दिवसात येतात? मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरं शोधा आणि ते आम्हाला जरूर कळवा. या भागात इथंच थांबतोय, पण आपल्याला मान्सूनची अशी अनेक गुपितं उलगडायची आहेत, त्यामुळे पाहत राहा आणि इतरांनाही सांगा भवताल प्रस्तुत colours of monsoon. Good bye.
एक रंग उधळे नभी हिरवाईले आले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाचे गुपित उकळण्या मान्सून संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon.